Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे बाॅबीन कसं भरायचं. बऱ्याचदा काय होतं, जे कोण नवीन मशीन ट्राय करत असतात किंवा स्टिचिंग शिकत असतात, ज्यांनी की शिवण क्लास जॉईन केलेला आहे किंवा ते घरच्या घरी स्टिचिंग करत आहेत, अशांना बाॅबीन भरताना बऱ्याचदा बराचसाच प्रॉब्लेम येतो. मग ते हाताने भरतात, मग ते ओबडधोबड भरतं. तसं बाॅबीन भरायच्या बऱ्याचशा दोन तीन पद्धती आहेत, मात्र मी आज तुमच्यासोबत दोन पद्धती शेअर करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला हाताने पण बाॅबीन कसं भरायचं ते पण सांगणार आहे आणि मशीनवरती बाॅबीन कसं भरायचं ते पण सांगणार आहे. जर तुम्ही बाॅबीन व्यवस्थित नाही भरलात तर तुम्हाला नक्कीच शिलाई करत असताना प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. तुम्हाला आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर तुम्ही जर बाॅबीन व्यवस्थित नाही भरला तर जर ओबडधोबड बाॅबीन भरली तर मग मात्र तुमच्या शिलाईची मशीनची टीप खालची किंवा वरची बिघडणे, त्याचबरोबर टीप सोडून सोडून येणे, दोरा दोरा तुटणे, असे बरेचसेच प्रॉब्लेम क्रिएट होतात. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल की बाॅबीन कसं भरायचं, त्याचबरोबर बाॅबीन कसं जॉईन करायचं वगैरे वगैरे वगैरे. ठीक आहे, तर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये जर कोणी शिवण क्लास करत असेल किंवा कोणी नवीन मशीन स्टिचिंग करण्यासाठी ट्राय करत असेल तर त्यांना सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला मग पाहूया आपण बाॅबीन कसं भरायचं. बाॅबीन भरण्याच्या दोन पद्धती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला पाहू.
तर एव्हरीवन, मी आज तुम्हाला दोन पद्धती शेअर करणार आहे, जी की एक पहिली आहे ती म्हणजे हाताने बाॅबीन कसं भरायचं आणि दुसरी मशीनवरती कशी भरायची. आता तुम्ही म्हणसाल हाताने बाॅबीन भरणं यामध्ये काय अवघड आहे, ते तर सर्वांनाच येतं, परंतु हाताने बाॅबीन भरत असताना सुद्धा पूर्ण काळजी घ्यावी लागते. कारण जर थोडंसं जरी मिस्टेक झाली, थोडीशी जरी आपली पद्धत चुकली ना, तर मग मात्र टीप व्यवस्थित येत नाही. तर बाॅबीन भरत असताना तुम्हाला सुरुवातीला सुरुवातीला दोराचा जो टोक असतो तो एका हाताने प्रेस करून बाजूला पकडायचा आहे. दुसऱ्या हाताने अशा पद्धतीने तुम्हाला सावकाश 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 अगदी टेप्स बाय टेप्स, म्हणजे अगदी जुळकं वगैरे न करता अगदी असं लाईन टू लाईन भरून घ्यायचं आहे बाॅबीन. ठीक आहे, नाहीतर जर तुम्ही असं कसंही ओबडधोबड भरलात ना तर टीप तुमची व्यवस्थित येत नाही, टीपचे बिघड बिघड होते, दोरा गुंता होतो बॉ, त्याचबरोबर शटलमध्ये सुद्धा दोरा अडकतो. आता या साईडनं थोडीशी भरल्यानंतर तुम्हाला दुसरी साईड चेंज करायची आहे. ठीक आहे, आणि त्यानंतरही तुम्ही पाहू शकता जो शिल्लक दोरा आहे ना तो तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. जर तुम्ही तो तसाच ठेवला तर त्याचा गुंता होतो आणि तो दोरा शटलमध्ये अडकतो. ठीक आहे, तर तुम्ही पाहू शकताय दु-, दुसऱ्या साईडला सुद्धा बाॅबीन अशा प्रकारे तुम्हाला भरत भरत मग ती बाॅबीन ओव्हरलो म्हणजे पूर्ण भरून घ्यायची आहे.
ठीक आहे, तर ही पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा बरं का, आणि चॅनलवर सबस्क्राईब नवीन आला असेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. ठीक आहे, तर ही बॉबिनची पहिली पद्धत आहे. आणि जर तुमचा आता हे अशा प्रकारे बाॅबीन भरताना हात थोडासा त्रास होतो, हाताला हात दुखतो, तर तुम्हाला काय करायचं आहे, असा एक स्क्रूड्रायव्हर असतो ना तो घ्यायचा आहे आणि त्यानंतर असं अटॅच करून त्यामध्ये व्यवस्थित असं पकडून जो तुम्हाला अटॅच होतो असा पकडून मग तुम्ही भरू शकता. मग तुमचा जो हाताचा ताण आहे तो कमी पडतो. ही झाली पहिली पद्धत. आणि दुसरी पद्धत असणार आहे ती म्हणजे मशनीने कसे भरायचे. मशनीने भरताना सुद्धा काळजी घ्यावीच लागते, कारण ती कसं भरायचं काय भरायचं त्यात सुद्धा गुंता होतो. मशीन स्टार्ट झाल्यानंतर दोराचा असं ॲडजस्ट करून आपल्याला दोरा व्यवस्थित पकडायचा असतो. ठीक आहे, आता इथं तुम्ही पाहू शकता हाताने दोरा मी भरलेला आहे, बाॅबीन एकदम स्मूथली भरलेला आहे, कुठेही दोरा ओबडधोबड वगैरे झालेला नाही आहे. इथं तुम्ही पाहताय. ठीक आहे, अशा प्रकारेच तुम्हाला दोरा भरायचा आहे. ओके, इथं पाहू शकताय बाॅबीन अजून भरून घ्यायचा. मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी अगदी थोडाच भरलेला आहे, तुम्ही अजून भरू शकता आणि पूर्ण पण काटोकाट भरायचा नाही, थोडासा डिस्टन्स ठेवायचा आहे. ठीक आहे, आता दुसरी पद्धत पाहूया, ती म्हणजे मशीनने कशी भरायची. आता हा जो बाॅबीन आहे तुम्ही त्याला चीर आहे एक छोटीशी, ते पाहू शकताय. त्या चिरीला तुम्हाला तिथं तिथे एक छोटासा त्रिकोण असं चढ झालेला आहे बघा स्टीलमध्ये, त्याच्यामध्ये ती चीर तुम्हाला व्यवस्थित बसवून घ्यायची आहे. ठीक आहे, ते थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतर आता मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. हा जो टोक आहे बघा त्रिकोणी कलरचा, त्याच्यामध्ये ती जी चीर आहे म्हणजे जी चिप झालेली आहे बॉबिनला आहे ना, ती तुम्हाला त्याच्यामध्ये अटॅच करायची आहे. ठीक आहे, असं सहजासहजी जात नाही, ते तुम्हाला प्रेस करावं लागतं, काढताना सुद्धा खेचून घ्यावं लागतं अशा प्रकारे. ओके, आणि त्यानंतर मग तुम्हाला ते वरतीचं जे प्रेस केलेलं आहे ते थोडंसं अटॅच करायचं, म्हणजे बाॅबीन फिट्ट बसतो. ओके, आणि असं प्रेस केल्यानंतर ना ज्यावेळेस तुम्ही मशीन सुरू करता त्यावेळेस ते तुम्हाला पेस सॉरी प्रेस करायचं आहे. ओके, आता इथं तुम्ही पाहू शकताय ते निघत नाही आहे. सुरुवातीला आता हा बॉ बाॅबीन कसं त्याच्यामध्ये अटॅच करायचं ते पाहिलं. आता दोरा तुम्हाला त्यामध्ये भरत असताना काय करायचं आहे, सुरुवातीला बोटाने प्रेस करून थोडीशी त्याला चाल द्यायची आहे, म्हणजे की थोडंसं असं गु हाताने तुम्हाला प्रेस करून बाॅबीन भरून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर हा जो खालचा शिल्लक दोरा आहे तो कट करून टाकायचा आणि त्यानंतर मग तुम्हाला बाॅबीन असे व्यवस्थितरित्या दोरावरती घ्यायचा आहे असं अशा प्रकारे. ठीक आहे, आणि त्यानंतर मग बाॅबीन तुम्हाला व्यवस्थित बसवून घ्यायचा आहे, नाहीतर गुंता होतो दोऱ्यामध्ये. ठीक आहे, इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला प्रेस करून घ्यायचा आहे आणि दोराची रीळ जी आहे ती वरती तुम्हाला अटॅच करायची आहे. त्यानंतर आता तुम्हाला मशीनी करत असताना दोरा असा सिंपलरित्या खेचायचा आहे, खूप खेचायचा नाही, अगदी स्मूथली खेचायचा आहे आणि खूप पण लूज सोडायचा नाही, नाहीतर बाॅबीन लूज भरते. ओके, अशा थोड्या प्रकारे खेचायचा आहे. ओके, ठीक आहे, आता मशीनमधला दोरा तर तुम्हाला सुईमधला काढून घ्यायचा आहे, नसेल तर जर तो सुईमध्ये दोरा असेल तर मग मात्र जर मशीन स्टार्ट केला ना तर सुई मोडणे किंवा खाली जाऊन दोरा सेटलमध्ये गुंता होतो. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, थोडं थोडंसं ही करत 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 भरायचं आहे.
तुम्हाला लगच्या लगे बॉबिनमध्ये दोरा भरण्याची पद्धत लगेच समजणार नाही किंवा तुम्हाला खूप ट्राय करावं लागेल, मगच ती पद्धत जमते. ठीक आहे, असं दोरा भरत असताना मशीन थोडीशी लोड घेते. जर तुम्ही पायाने मशीन चालवत असाल, जर मोटर वगैरे अटॅच नसेल तर तुमचे पायसुद्धा जड घेतात, म्हणजे दुखतात. तरी पण ज्यावेळेस सराव होईल ना तोपर्यंत तुम्हाला थोडासा त्रास होतो. एकदा सराव झाला ना तर तुम्ही बॉबिन लगच्या लगेच भरू शकता. ठीक आहे, जर तुम्हाला हात दुखत असेल वगैरे तर थोडासा लूज सोडायचं, परत थोडीशी रेस्ट घ्यायची, अगदी किंचितसी पाच सहा सेकंद, परत अजून मशीन आपण स्टार्ट करून व्यवस्थित भरू शकतो. ओके, तर ही दुसरी पद्धत आहे. I hope तुम्हाला दोन्ही पण पद्धती आवडल्या असतील. पहिल्या पद्धतीपेक्षा ही जी पद्धत आहे ना ही वेळ कमी घेते आणि मस्त पण होते, म्हणजे थोडासा त्रास होतो. आणि जी पहिली पद्धत आहे ती तुम्हाला हाताने करावी लागते. हां, I think त्यालासुद्धा थोडासा हा त्रास होतो, त्याच्यानंसुद्धा हात दुखतो. आता ज्यावेळेस तुम्हाला असं त्रास होतो ना त्यावेळेस तुम्ही थोडासा हात सोडायचा, हा ढिला वगैरे करून घ्यायचा, म्हणजे थोडंसं हलवून वगैरे व्यायाम करून छोटासा, आणि त्यानंतर मग तुम्हाला परत अजून दोरा असा प्रेस करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आता मी बास करते, इतकाच भरून दाखवते. तुम्ही आणखीन आणखीन थोडासा भरू शकता. आणि इथं तुम्ही पाहू शकता लगच्या लगेच बाॅबीन निघत नाही, तुम्हाला खूप प्रेस करून काढून घ्यावं लागतं. जर तुमचं थोडंसं जरी दोरा लूज पडला तर दोरा जो आहे ना तो ती जिथं बाॅबीन भरतो ना त्या स्टीलच्या ह्याच्यामध्ये अडकतो. ठीक आहे, आता तुम्ही प्रेस करून काढताना बघताय तुम्ही बाॅबीन निघून गेलेली आहे, हातातून निसटलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकताय एकदम परफेक्ट बाॅबीन भरलेले आहे. अशा प्रकारे तुम्हाला बाॅबीन भरून घ्यायचे आहे. I hope तुम्हाला माझ्या दोन्हीसुद्धा पद्धती आवडल्या असतील. आवडल्या असतील तर कमेंट करून सांगा. जर माझं काही चुकलं असेल तर ते सुद्धा माझ्या मला सजेशन द्या. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला बाॅबीन भरून घ्यायचं आहे. ठीक आहे, व्हिडिओवर नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझ्या व्हिडिओवर माझ्या चॅनलवरती असेच बरेचसे व्हिडिओ अपलोडेड आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचा निरोप घेते. चला बाय.
Bye bye.